स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य प्रशांतभाऊ सदामते यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली लोकसभेचे ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार माननीय आमदार प्रकाश शेंडगे यांना बिनशर्त पाठिंबा देण्यात आला. स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये प्रकाश शेंडगे यांचे फटाकड्यांच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. लोकसभेला निवडून आलो की मातंग समाजाच्या या मागणीसाठी सर्वप्रथम प्रामुख्याने प्राधान्य देऊन यांचा योग्य पाठपुरावा करणार आणि पूर्णत्वास नेईन असे आश्वासन देण्यात आले. यावेळी लक्ष्मण गायकवाड, संदीपभाऊ शेंडगे, मच्छिंद्र भोसले, ढेरे सर, सुनील आवळे, सदाशिव कांबळे, मंगल घोटगे, ज्योती लोंढे, मंगल घावट आदी मान्यवर आणि विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी आमदार, लोकप्रिय ओबीसी नेते सन्माननीय प्रकाश(अण्णा)शेंडगे साहेब हे सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये या रिंगणात आहेत. आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं, समस्त जिल्ह्यातील मातंग समाजाच्या वतीनं आणि बहुजन चळवळीतील समाज बांधवांच्या वतीनं प्रकाश(अण्णा)शेंडगे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. प्रामुख्यानं मातंग समाजाचे जे काही प्रश्न आहेत, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांचं स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा व्हावा, त्याचबरोबर स्वतंत्र मातंग समाजातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी वसतिगृह व्हावं आणि मिरजमध्ये जे रेल्वे जंक्शन आहे हे ऐतिहासिक रेल्वे जंक्शन आहे आणि आमची 20 वर्षापासूनची समाजाची मागणी आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मिरज रेल्वे जंक्शन असं नामकरण व्हावं. अशा इतर मागण्यांच्या बाबत आम्ही अण्णांशी चर्चा केली आणि अण्णांनीही आम्हाला ठोस आश्वासन दिलेलं आहे. अण्णा जर निवडून आले तर जेवढे आमचे काही मातंग समाजाचे प्रश्न असतील, अनुसूचित जाती जमातीचे प्रश्न असतील तर ते पूर्णत्वास नेण्याचं आश्वासन अण्णांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि या अटीवरती आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय प्रकाश(अण्णा)शेंडगेंना बिनशर्त जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मी समस्त सांगलीकरांना, बहुजन चळवळीतील समाज बांधवांना, मातंग समाजाला आव्हान करतो की येणाऱ्या 7 मे रोजी प्रकाश(अण्णा)शेंडगे यांचं निवडणूक चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हासमोरील आपण बटन दाबून प्रकाश(अण्णा)शेंडगे यांना भरघोस मतांना आपण निवडून द्यावं असं मी आपणा सर्वांना स्वाभिमानी स्वराज्य सेनेचं संस्थापक अध्यक्ष म्हणून आव्हान करतो. धन्यवाद.